गुजरातमध्ये सूरत येथे सुरू असलेल्या रणजी चषक सामन्यात आकाश कुमार चौधरीनं केवळ अकरा चेंडूंमध्ये अर्धशतक झळकावत प्रथम श्रेणी क्रिकेटमधल्या सर्वात जलद अर्धशतकाचा नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. मेघालयच्या पंचवीस वर्षीय आकाश कुमार चौधरीनं अरुणाचल प्रदेश विरुद्ध केवळ अकरा चेंडूंमध्ये झंझावाती अर्धशतक ठोकलं. या विक्रमासह आकाश चौधरीनं इंग्लंडच्या इयान बोथमचा दोन हजार बारामध्ये नोंदवलेला बारा चेंडूंमधला अर्धशतकाचा विक्रम मोडीत काढला. आकाश चौधरी आठव्या क्रमांकावर फलंदाजीसाठी आला तेव्हा मेघालयचा संघ सहा बाद पाचशे शहात्तर धावांवर होता. मात्र आकाशनं पदार्पणातच गोलंदाजांवर हल्ला चढवत सलग आठ चेंडूंमध्ये आठ षटकार ठोकले, ज्यापैकी सहा षटकार एका षटकातच होते. चौदा चेंडूंमध्ये नाबाद पन्नास धावा करणाऱ्या आकाशमुळे मेघालयनं आपला डाव सहा बाद सहाशे अठ्ठावीसवर घोषित केला. सामन्यात अरुणाचल प्रदेश सध्या पाचशे त्र्याण्णव धावांनी पिछाडीवर आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.